वांगी येथे एका तरुणाला चौघांनी बेदम मारहाण करून जीवे मारण्याची दिली धमकी, मंद्रूप पोलिसात गुन्हा दाखल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी येथे एका 25 वर्षीय तरुणाला चौघांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. याबाबत कमलाकर औदुंबर डिरे, वय 25, राहणार मनगोळी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी मंद्रूप पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सागर राम नगरे, वय 25, राहणार वांगी, तालुका दक्षिण सोलापूर, राम मोहन नगरे, वय 30, धोंडाबाई मोहन नगरे, वय 60, अनिता पतुरे, वय 45 अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत मंद्रूप पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की दिनांक 27 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी व फिर्यादीचे आई वडील, भाऊ बाळू डेरे, सद्दाम शेख हे यापूर्वी फिर्यादीची मावशी गंगाबाई नगरे, राम नगरे आणि अनिता पतुरे, सागर नगरे यांच्यासोबत झालेले भांडण चार चौघात मिटवण्याची चर्चा करीत होते. यावेळी एकाने फिर्यादीला शिवीगाळ करून हाताने लाथाबुक्क्याने जबर मारहाण केली. तसेच दाताने उजव्या हाताच्या पोटरीवर आणि पाठीवर चावले. यानंतर बाजूला पडलेले लाकूड घेऊन फिर्यादीस बेदम मारहाण केली. याचवेळी चौघांनी फिर्यादीस बेदम मारहाण करून शिवीगाळी करीत जीवे मारण्याची धमकी दिली. या घटनेची नोंद मंद्रूप पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास मंद्रूप पोलीस करीत आहेत. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.